आज आपण एकदम मस्त चवीचा चिकूचा शिरा करणार आहोत. शिरा करायला एकदम सोपा आहे. व्हिडिओत दाखवलेल्या प्रमाणाप्रमाणे हा शिरा केला तर अगदी परफेक्ट शिरा होतो. कोणालाही सहज करता येईल असा हा शिरा आहे. त्यामुळे या चिकूच्या सीझनमध्ये एकदा तरी हा शिरा नक्की करून बघा. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चिकूचा सीझन चालू झालेला आहे आणि भरपूर चिकू बाजारात दिसायला लागलेले आहेत. म्हणूनच आज आपण एकदम पटकन होणारा, म्हणजे साधारण 10-15 मिनिटात होणारा मस्त चवीचा चिकूचा शिरा करणार आहोत. यामध्ये आपण साखर न घालता गूळ वापरणार आहोत, त्यामुळे शिरा मस्त हेल्दी होतो आणि पटकन होतो. तर करायला घेऊया. तर हा शिरा करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे. भांड्यामध्ये 3 वाट्या पाणी घेते. आपल्याला प्रमाण एकाच वाटीने घ्यायचं आहे, त्यामुळे ज्या वाटीने आपण पाणी मोजू त्याच वाटीने बाकीच्याही गोष्टी मोजायच्या आहेत. याच वाटीने आता या पाण्यामध्ये एक वाटीभर गूळ घालते. गूळ आपल्याला फक्त पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळला की गॅस बंद करायचा. गूळ घातलेल्या पाण्याचं भांडं मी एका दुसऱ्या गॅसवर ठेवलं आहे आणि या गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये 3 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता यामध्ये मी 1.5 वाटी रवा घालते. ज्या वाटीने आपण पाणी आणि गूळ मोजून घेतला त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी जाड रवा घेतलेला आहे. आपण नेहमीचा शिरा करताना जसा रंग बदलेपर्यंत, म्हणजे साधारण बदामीचा रंग येईपर्यंत रवा भाजून घेतो, तसंच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. गूळही इथे वितळायला आलेला आहे. थोडंसं चमच्याने एकदा हलवून घेते. गूळ संपूर्ण वितळला की गॅसची फ्लेम बंद करायची. रवा आता आपण लो फ्लेमवर छान खमंग भाजून घेऊया. तर साधारण 5-1 मिनिट मी रवा भाजून घेतलेला आहे. रव्याचा रंग हळूहळू बदलायला लागलेला आहे. आता यामध्ये काही बदामाचे काप घालते, म्हणजे तेही आपण रव्यासोबत थोडे भाजून घेऊया. रवा भाजल्याचा छान खमंग सुगंधही यायला लागलेला आहे. अजून 2-1 मिनिट मी रवा भाजून घेते. रवा असा बदामीचा रंगावर छान खमंग भाजून झाला की आता यामध्ये आपण चिकू घालूया. तर इथे मी 1.5 वाटी बारीक चिरलेले चिकू घालते आहे. तर इथे साधारण मध्यम आकाराचे 5 चिकू मी बारीक चिरून घेतलेले आहेत. मी इथे चिकू चिरून घेतलेले आहेत, पण तुम्हाला वाटलं तुम्ही मिक्सरमधून फिरवून त्याचा पल्पही करून घेऊ शकता किंवा चिकू किसूनही घेऊ शकता. चिकू घातल्यानंतर पुन्हा 2-1 मिनिट हे आपण छान भाजून घेऊया. मी इथे 1.5 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी चिकू घेतलेला आहे, पण चिकूचं प्रमाण थोडं जास्त झालं तरी चालू शकतं. जितका जास्त चिकू असेल तितका शिऱ्याला चिकूची चव जास्त छान येते. आपण सत्यनारायणाचा प्रसाद करताना जसा रवा भाजताना केळं घालतो तसंच इथे आपण चिकू घातलेला आहे. चिकू घातल्यानंतरही रवा 2-1 मिनिट मी भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गुळाचं पाणी घालूया.
गुळाचं पाणी घातल्या घातल्या जरी सुरुवातीला हे जास्त पातळ वाटत असलं तरी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आपण 1.5 वाटी रवा घेतला होता. 1.5 वाटी रव्यासाठी दुप्पट म्हणजेच 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. शिवाय चिकूचा ओलसरपणाही असतोच, त्यामुळे रवा शिजल्यावर अगदी परफेक्ट शिरा होतो. खूप जास्त कोरडा किंवा खूप जास्त पातळ शिरा होत नाही. आता यामध्ये मी पाव चमचा ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये एक सांगायचं राहून गेलं, 1.5 वाटी रव्यासाठी मी 1 वाटी गूळ वापरलेला आहे. चिकूही गोड असतात, त्यामुळे समप्रमाणात गूळ वापरलेला नाही. या प्रमाणात शिरा अगदी परफेक्ट होतो, पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. एखाद मिनिटातच रव्याने गुळाचं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि हे बरंच घट्ट झालं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि 2-1 मिनिट हे आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे रवाही छान फुलेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा या हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा.
साधारण 2-3 मिनिटांनी मी आता चेक करते, तर इथे आपला शिरा अगदी व्यवस्थित झालेला आहे. अजिबात सैल नाही किंवा खूप जास्त कोरडा नाही, अगदी परफेक्ट झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी यावर मी अर्धा चमचा तूप घालते, यामुळे शिऱ्याला चकाकी छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि इथे आपला अगदी मस्त चवीचा चिकूचा शिरा तयार झालेला आहे. तर असा हा करायला एकदम सोपा, पटकन होणारा आणि एकदम मस्त चवीचा चिकूचा शिरा नक्की करून बघा. चिकूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांसाठी चिकू खाल्लेले केव्हाही चांगले. चिकूमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई असतं, त्यामुळे आपली स्किन छान होते. चिकूमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असतात, शिवाय व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ज्यांना कफ किंवा श्वसनासंबंधीचे आजार आहेत त्यांनाही चिकू खाल्ल्याने फायदा होतो.
आज आपण केलेला हा चिक्कूचा शिरा तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.